नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात एक वाटी तांदळाचं पीठ आणि फक्त सात ते आठ पालकच्या पानांपासून अगदी मऊसूत आंबोळ्या कशा बनवायच्या. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी या आंबोळ्या बनवू शकता. अतिशय जाळीदार आणि मऊ होतात. महत्त्वाचं म्हणजे दिवसभर मऊ राहतात. दही, सोडा किंवा पीठ भिजत ठेवायची सुद्धा गरज नाही. फक्त दहा मिनिटातच या आंबोळ्या बनवून तयार होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर घातली. पाण्याला उकळी येऊ लागल्यानंतर यामध्ये दहा ते बारा स्वच्छ धुवून घेतलेली पालकची पाने घेतली. या उकळत्या पाण्यामध्ये फक्त काही सेकंद ही पाने आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. लगेचच ही पाने थंड पाण्यामध्ये काढून घेतली. थोडीशी ही पाने थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. यामध्येच दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी हिरवी मिरची घातली. तीन ते चार वेळा मिक्सरला फिरवून अगदी बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. पालकची पाने उकळत्या पाण्यातून काढून घेतल्यामुळे अगदी व्यवस्थित स्वच्छ होतात. दुसरी गोष्ट म्हणजे करून घेतलेल्या पेस्टला सुद्धा मस्त हिरवा रंग येतो आणि त्यामुळेच आंबोळ्यांना सुद्धा चांगला रंग येतो. तर पेस्ट आपली तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं, चवीपुरतं मीठ घालून हे मिक्स करून घेतलं. आता यामध्ये पालकची पेस्ट काढून घेतली. यामध्ये लसूण आणि मिरची वापरलेली आहे. हवं तर आलं आणि कोथिंबीर सुद्धा वापरू शकता. ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीमध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यातलं अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं. थोडं थोडं पाणी घालत याचं आपल्याला सैलसर बॅटर करून घ्यायचंय. सुरुवातीला अर्धी वाटी यामध्ये पाणी घेतलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. थोडं थोडं पाणी घातल्यामुळे यामध्ये गाठी अजिबात बनत नाहीत. तर ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात गाठी शिल्लक नाहीत. मस्त याचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी पहा, इतकं याला आपण पातळ ठेवायचं आहे, म्हणजे आंबोळ्यासुद्धा मस्त जाळीदार नाजूक बनतात आणि मऊ राहतात. आता तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तेल सोडून घेतलं. पीठ भिजत ठेवायची अजिबात गरज नाही, लगेचच आंबोळ्या करून घ्यायच्या. तव्यावरती थोडंसं पाणी शिंपडून पुसून घेतलं म्हणजे तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि त्यामुळे तव्याला सुद्धा हे बॅटर चिकटून राहणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तव्यावरती हे बॅटर टाकायच्या अगोदर तळापासून चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण तांदळाचं पीठ असल्यामुळे ते खाली तळाला जाऊन बसतं आणि वरती फक्त पाणी पाणी राहिल्यासारखं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे थोड्या वेळानंतर हे बॅटर थोडंसं दाटसर व्हायला सुरुवात होते, त्यामुळे पुन्हा अर्धी ते एक वाटी पाणी घालून मिक्स करून घेऊ शकता. आता यावरती झाकण ठेवून फक्त पाच मिनिटे वाफ दिलेली आहे. त्यानंतर झाकण काढून थोडंसं तूप लावून घेतलं, तेलसुद्धा लावून घेऊ शकता किंवा काहीच लावलं नाही तरी चालेल. आता एक बाजू याची भाजून झालेली आहे, हवं तर तुम्ही दुसरी बाजूसुद्धा पलटून भाजून घेऊ शकता. झाकण ठेवून याला वाफ दिल्यामुळे वरची बाजूसुद्धा चांगली शिजली जाते. अगदी मऊ आंबोळ्या हव्या असतील तर झाकण लावून एकच बाजू भाजून घ्यायची. तर हे पहा, मस्त जाळीदार आंबोळी तयार झालेली आहे आणि रंगसुद्धा मस्त आलेला आहे. प्रत्येक वेळी हे बॅटर तव्यावरती घेताना तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं.
तवा चांगला गरम असावा, नाही तर पाहिजे तशी जाळी बनणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हे बॅटर थोडंसं वरून तव्यावरती सोडायचं, म्हणजे काय होतं आंबोळीसुद्धा चांगली जाळीदार बनायला मदत होते. आता थोडीशी कडक आंबोळी जर हवी असेल ना तर झाकण न ठेवता एक बाजू भाजून घ्यायची. वरची बाजू पूर्णपणे सुकली ना थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि पलटून घ्यायचं. दुसरी बाजूसुद्धा काही सेकंद भाजून घ्यायची. तर हे पहा, अशा पद्धतीने थोडीशी कडक अशी आंबोळी बनते. आंबोळ्या जर गरमागरम खायच्या असतील ना तर ही पद्धत वापरू शकता. तूप लावून घेतल्यामुळे या आंबोळ्या चवीला सुद्धा अतिशय छान लागतात. शिवाय बॅटरमध्ये सुद्धा आपण लसूण आणि मिरची ॲड केलेली आहे, त्यामुळे गरमागरम नाश्त्यासाठी या अशाच खाल्ल्या तरी सुद्धा चांगल्या लागतात. पालकची भाजी सुद्धा मुलं इतक्या आवडीने खात नाहीत. या पद्धतीने पालक घालून केलेल्या आंबोळ्या टिफिनला नक्की करून देऊ शकता. दही नाही, सोडा नाही, पीठ भिजवायची सुद्धा गरज नाही. सकाळी टिफिनच्या गडबडीच्या वेळी किंवा नाश्त्यासाठी फक्त दहा मिनिटातच या आंबोळ्या बनवून तयार होतील. शेंगदाण्याची चटणी खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा या आंबोळ्या टिफिनसाठी देऊ शकता. तर मस्त पौष्टिक अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.